नमस्कार, dsd मराठीच्या आजच्या भागामध्ये आपण एका अशा तरुणीबद्दलची माहिती किंवा घटना बघणार आहोत जी अत्यंत मेहनतीनं पोलीस दलामध्ये नोकरी मिळवते, नंतर ती नोकरी सांभाळते, त्यानंतर ती संसार सांभाळते, ती आपल्या मुलाबाळांना सांभाळते, आपल्या घरच्यांचं हवं नको ते सगळं बघते. एवढं सगळं करूनसुद्धा, प्रचंड कष्ट करून मेहनत करूनसुद्धा शेवटी तिचीच हत्या होते. आता बुलढाण्यामधली ही अत्यंत शोकांत अशी ही घटना आहे आणि ती घटना आज आपल्याला बघायची, त्यासाठी आपण चाललेलो आहोत बुलढाण्याला. बुलढाणा जिल्हा आहे, त्या ठिकाणचं देऊळगाव तालुका आहे आणि त्या ठिकाणचं गव्हाण हा भाग आहे. या ठिकाणी रावसाहेब दंदाले हे राहत आहेत आणि हे महावितरणमध्ये काम करतायत. आता यांच्या घरी यांच्या पत्नी आहेत, मुलगा आहे, मुलगी आहे. मुलीचं नाव आहे वर्षा. आता वर्षा ज्या आहेत त्यांनी 2008 साली त्यांचं शिक्षण वगैरे घेतलं, त्याच्यानंतर मग त्यांनी पोलीस दलामध्ये नोकरी मिळवली, त्याच्यासाठी प्रचंड मेहनत घेतली, रात्रंदिवस त्या काम करत होत्या, व्यायाम करत होत्या, अभ्यास करत होत्या आणि त्यातून त्यांना ते काम मिळालं, नोकरी मिळाली. पण याच काळामध्ये एक दुःखद घटना घडली, ती म्हणजे त्यांचे वडील हे जग सोडून गेले होते. आता त्यानंतर आता वर्षा यांचं लग्न जे आहे ते बुलढाणा जिल्ह्यातील chikhali तालुक्यातील खैरव नावाचं जे भाग आहे त्या भागामध्ये राहणारे किशोर जनार्दन कुटे यांच्याबरोबर ती झालेलं होतं. आणि लग्नानंतर वर्षा ज्या आहेत त्या किशोर यांच्या घरी खैरव या ठिकाणी राहायला आल्या आणि वर्षा यांच्या आई आणि भाऊ जे आहेत ते कामानिमित्त त्यांनी त्यांचं गाव सोडलं आणि बुलढाणा तालुक्यातलं येळगाव हे ठिकाण जे आहे त्या ठिकाणी ते राहायला लागले होते. आता पती किशोर हे गावामध्ये त्यांची शेती होती, ती शेती करत होते आणि वर्षा ज्या आहेत त्या पोलीस दलामध्ये काम करत होत्या, नोकरी करत होत्या. आता chikhali पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये त्या काम करत होत्या, चांगला त्यांना पगार मिळत होता, पतीची शेती होती, शेतीतनंही चांगलं उत्पन्न मिळत होतं आणि यांच्या दोन्हीकडून उत्पन्नाचे स्रोत होते आणि त्यामुळे एक आर्थिक संपन्न अशा पद्धतीनं यांचा संसार चालू होता. आता नंतर हळूहळू किशोर आणि वर्षा यांना दोन मुली झाल्या होत्या. एक 8 वर्षाची मुलगी, नाव आहे ओवी, आणि एक 1.5 वर्षाची. अशा पद्धतीनं ह्या दोन मुली पती पत्नी आणि दोघंही पती पत्नी काम करतायत आणि चांगला सुखानं आनंदानं संसार चालू आहे. आता थोरली मुलगी जी आहे ती शाळेमध्ये जायला लागलेली आहे आणि त्या मुलीचं शिक्षण, त्यानंतर पत्नी यांची नोकरी आणि त्यामुळे मग हा जो परिवार आहे तो परिवार chikhali या ठिकाणचं पंचमुखी मंदिर आहे त्या भागामध्ये पंजाबराव येवले यांच्या घरामध्ये ते भाड्यानं खोली घेतली त्यांनी आणि तिथं ते राहायला लागले होते. आता मुलीचं शिक्षण चालू आहे, पत्नीचं काम चालू आहे, पतीची शेती चालू आहे, सुखानं संसार चालू आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी ज्या ठिकाणी भाड्यानं राहत होते त्याच भागामध्ये समोरच्या बाजूला त्यांनी जागा घेतली आणि त्या ठिकाणी बांधकाम करायला सुरुवात झाली. म्हणजे आता काही दिवस भाड्यानं इथं राहायचं आणि त्यानंतर आपल्याच जागेवरती आपण घर आपल्याच घरामध्ये राहायला जायचं असं सगळं ठरलेलं होतं.
म्हणजे विचार करा की किती म्हणजे दोघांनाही काम आहे, दोघंही काम करतायत, दोन्हीकडून उत्पन्नाचे स्रोत येत आहेत आणि दोन छोट्या मुली आहेत. अत्यंत सुखी, समाधानी, आनंदी अशा पद्धतीचा परिवार समाजाला वाटत होता, पण जसं दिसतं तसं नसतं. तारीख आहे 21 ऑगस्ट 2023. आता या दिवशी सकाळी किशोर जे आहेत ते आपल्या मुलीला ओवीला घेऊन शाळेमध्ये सोडवायला गेले. त्याच्यानंतर मग साधारणपणे 9 वाजून 31 मिनिटांनी ते घरी आले आणि 9 वाजून 48 मिनिटांनी ते घराच्या बाहेर पडले. म्हणजे 9 वाजून 31 मिनिटं ते 9 वाजून 48 मिनिटं या कालावधीमध्ये जी घटना घडली ती हादरवणारी होती. आता ते 9:48ला घरातनं बाहेर पडले. त्यानंतर त्यांनी आपली पत्नी वर्षा जी आहे त्यांची स्कूटी घेतली आणि कळवळ आपलं कठवळ हा जो भाग आहे तर त्या भागामध्ये ते जायला लागले, त्या बाजूला जायला लागले आणि जाताना त्यांनी स्कूटी एका ठिकाणी उभी केली आणि त्यानंतर मात्र ते गायब झाले होते. आता बराच वेळ झाला, स्कूटी लावलेली आहे आणि त्या ठिकाणी वर्षा यांचे चुलत भाऊ जे आहेत ते त्या भागामध्ये चालले होते किंवा त्यांनी ते पाहिलं. आता ते स्कूटी पाहिली, त्यानंतर म्हणजे कठवळ हा जो भाग आहे त्या भागामध्ये ती स्कूटी पाहिली, ते तिथं जवळ गेले. त्यानंतर इथं कोणच नाही आहे, म्हणजे आपली बहीण पण दिसत नाही, आपले दाजी पण दिसत नाहीत आणि त्यामुळे इकडं तिकडं शोध घेतला, आवाज दिला, कोणाचा काही म्हणजे रिस्पॉन्स मिळाला नाही. नंतर बाजूला बघितलं तर एका विहिरीच्या बाजूला किशोर यांचा मृतदेह आढळलेला होता. त्यांनी त्या विहिरीच्या बाजूला असणारं झाड जे आहे त्या झाडाला गळफास घेतलेला होता आणि आत्महत्या केलेली होती. त्याच्यानंतर मात्र हे जे चुलत बंधू आहेत त्यांना प्रचंड धक्का बसलाय आणि मग त्यांनी वर्षा यांचे भाऊ जे आहेत संतोष यांना फोन केलेला होता आणि दाजींच्या आत्महत्येबद्दल माहिती दिली होती. आता संतोष हे लगेच घटनास्थळी पोहोचतात आणि नंतर आपल्या बहिणीलासुद्धा फोन लावायचा प्रयत्न करतात, पण बहीण काही फोन उचलत नाही. आणि त्यानंतर मग आता हा जो भाऊ आहे काळजी वाटायला लागली की इकडं दाजींचा अशी अवस्था झाली आणि तिकडं बहीण जी आहे ती फोन उचलत नाही आहे, नक्की काय झालं. त्यानंतर मग ही मंडळी जी आहे ती घरी आली, दरवाजा उघडला, टीव्हीचा आवाज जो आहे तो जोरजोराने चालू होता. घरामध्ये शिरले आणि प्रचंड मोठा धक्का बसला. बहीण वर्षा आणि त्यांची 1.5 वर्षाची मुलगी रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेली होती, दोघीही मयत झालेल्या होत्या. आता हे त्या भावानं बघितलं, आरडाओरडा सुरू झाला, गावकऱ्यांना कळलंय, chikhali पोलिसांना एव्हाना ही माहिती गेलेली होती, पोलीससुद्धा घटनास्थळी आलेले होते. आणि मग हे मृतदेह जे आहेत त्यांचं पोलिसांनी आल्यानंतर मग पोलिसांची जी कारवाई आहे ती कार्यवाही केली आणि नंतर पोस्टमार्टमला बॉड्या पाठवलेल्या आहेत. आता पोलिसांची चौकशी सुरू झाली आणि या चौकशीमध्ये काही धक्कादायक बाबी समोर आल्या होत्या. तर किशोर कुटे यांनी 21 ऑगस्टला सकाळी पत्नी वर्षा आणि 1.5 वर्षाच्या मुलीची धारदार शस्त्रानं हत्या केलेली होती. त्यांचा गळा चिरून त्यांना ठार केलेलं होतं आणि नंतर स्वतः आत्महत्या केलेली होती. आता किशोरनं मोठ्या मुलीला शाळेमध्ये सोडलं होतं, ती शाळेत होती, त्याच्यामुळे ती वाचलेली होती. आता तपासामध्ये ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्या होत्या. आता याच्यामध्ये किशोर आणि वर्षा यांच्यामध्ये गेल्या काही महिन्यापासून वाद सुरू होते. आता याच्यामध्ये वादाचं कारण काय समोर आलं तर वर्षा ज्या आहेत त्या नोकरी करत होत्या, जास्त पैसे कमवत होत्या आणि घर बांधकामासाठी पैसे लागत होते आणि पती जो आहे तो पत्नीला वारंवार पैशाची मागणी करत होता आणि पती पत्नीला त्रास देत होता आणि याच्यामुळे यांच्यामध्ये भांडण होत होतं. हे कारण समोर येतं. हे कारण किंवा अजूनही अनेक काही वेगळी कारणं असू शकतात, तपासामध्ये काही गोष्टी समोर येतील. आणि काही दिवसापूर्वीच्या घटनेच्या काही दिवसापूर्वीच वर्षा यांनी त्यांच्या आईला किशोर आपल्याला त्रास देत आहेत ही गोष्ट सांगितलेली होती आणि आई जी आहे ती 21 तारखेला वर्षा यांच्याकडे येणार होती, मात्र त्या दिवशी सण होता त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी येते असं त्यांनी सांगितलं होतं, पण दुर्दैवाने त्याच दिवशी ही घटना घडली. आता पोलिसांनी 17 मिनिटाचं CCTV footage त्या ठिकाणी मिळवलेलं होतं आणि त्याच्यामुळे ही सगळी घटना उघडकीस आली होती. आता ज्यावेळेस ही घटना लोकांना समजली त्यावेळेस प्रचंड हळहळ व्यक्त झाली होती आणि बुलढाणा जिल्हा हा प्रचंड हादरून गेलेला होता. आणि सध्या मोठी मुलगी म्हणजे आई गेली, वडील गेले, लहान बहीण गेली आणि ते दुसरी जी मुलगी आहे ती मुलगी आजीकडे आहे आणि chikhali पोलीस पुढचा तपास करतायत. आता या सगळ्याचा तपास चालला असल्यामुळे कदाचित वेगळी माहिती, नवीन माहितीसुद्धा समोर येऊ शकते. पण तुम्ही जर या भागातील असाल आणि तुम्हाला जर याबद्दलची काही नवीन वेगळी माहिती असेल तर तीसुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. आता या सगळ्या प्रकरणातनं धडा काय मिळतो? आता या प्रकरणामधून आपल्याला काही प्रश्न समोर येतात. एक प्रश्न आहे तो म्हणजे पत्नीचा पगार जास्त, त्याच्यामुळे घरामध्ये वाद. का वाद? तर पुरुषी अहंकार. म्हणजे हे एक काय म्हणतात त्याला, ते नैसर्गिक म्हटलं पाहिजे, कारण ते काही लोकांच्या मनामध्ये अगदी सुरुवातीपासूनच असतं की बाबा स्त्री असेल तर तिनं कमी पगार असला पाहिजे तिला, किंवा तिनं समोरच्याशी अगदी झुकून वाकलं म्हणजे झुकून वागलं पाहिजे वगैरे वगैरे अशा पद्धतीनं. आणि बऱ्याच वेळा काय होतं की पुरुषांना ज्यावेळेस आपल्या जोडीदाराचा पगार जास्त असतो त्यावेळेस असुरक्षिततेची भावना निर्माण होते आणि याच्यामधून वादाला म्हणजे वाद पुढं येतो. आता या सगळ्यावरती उपाय काय? कारण हा जो प्रश्न आहे तो प्रश्न हा कधी कधी काय असतं की पती पत्नी सुरुवातीला लग्नाच्या वेळेस समान असतात किंवा दोघांनाही चांगल्या पद्धतीनं समानच पेमेंट मिळत असतं, पण नंतर कदाचित त्या पत्नीचं पुढं बढती होते, हे होतं आणि त्याच्यामुळे तिला जास्त पेमेंट मिळतं आणि याच्यातनंही वाद निर्माण होतो. आणि अशी अनेक उदाहरणं आपल्याकडे पाहता येतात.
पण अशी पण काही उदाहरणं आहेत की ज्याच्यामध्ये पत्नी जास्त कमवते आणि पती आणि पत्नी यांच्यामध्ये कधीच वाद होत नाही, कधीच भांडणं होत नाही, दोघंही एकमेकांचा आदर करतात. आता याचं कारण काय? आता ह्या सगळ्या गोष्टी जर टाळायच्या असतील तर काय केलं पाहिजे? तर पहिली गोष्ट की पुरुषी अहंकार हा तुम्ही बाजूलाच ठेवला पाहिजे, कारण संसार करायचा आहे, घर चालवायचं आहे, लहान मुलं आहेत, तर ह्या सगळ्या गोष्टी असतील तर तो पुरुषी अहंकार कोणासाठी तुम्ही हे करणार आहे की नाही बाबा मी असंच पाहिजे, माझंच जास्त असलं पाहिजे. हा अहंकार घरामध्ये असून चालत नाही. कारण संसार जर करायचा असेल तर पत्नी जर काम करते आहे, संसार करते आहे, घर सांभाळते आहे, मुलांना सांभाळते आहे, हवं नको ते सगळं बघते आहे, तर पतीची सुद्धा जबाबदारी आहे की तिला त्याच्यामध्ये साथ दिली पाहिजे. आणि प्रत्येक घरामध्ये जर पती पत्नीमध्ये समन्वय असेल, म्हणजे एकमेकांना समजून घेण्याची वृत्ती असेल आणि पत्नीला जर काही त्रास होतो, म्हणजे काही गोष्टी अशा असतात की ज्या न सांगता सुद्धा त्या पतीला कळल्या पाहिजेत आणि पत्नीला न सांगता कळल्या पाहिजेत, असा जर समन्वय असेल तर यांच्यामध्ये वाद होऊ शकत नाही. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपलं एखाद्या व्यक्तीवरती अत्यंत प्रेम असतं त्यावेळेस त्या व्यक्तीच्या चुकासुद्धा आपल्याला चांगल्या वाटत असतात किंवा त्या व्यक्तीच्या काही नको असणाऱ्या गोष्टीसुद्धा आपल्याला हव्या हव्याशा वाटत असतात. म्हणून प्रेम असेल तरीही या गोष्टी आपल्याला टाळता येऊ शकतात. त्यानंतर आपली पत्नी किंवा आपला पती जे काही करतोय ते आपल्यासाठी आहे आणि आपल्या भल्याचं आहे याचा जर विचार केला आणि हा जर विश्वास असेल तरीसुद्धा या गोष्टी टाळता येतात. त्याचबरोबर ते एकमेकांबद्दलचा आदर असेल, पत्नीनं विचार करायचा की माझा पती किती काम करतो, त्याला किती त्रास होतोय, तो किती कष्ट करतोय, तर मी जास्तीत जास्त त्याची कशी सेवा करेल. आणि पतीनं विचार करायचा आहे की माझी पत्नी एवढं काम करते आहे, एवढा त्रास सहन करते आहे, एवढी धावपळ करते आहे, तर मी तिच्यासाठी काय करू शकतो, मी तिची काय सेवा करू शकतो. सेवा म्हणजे हातपाय दाबत बसायचा अशातला भाग नाही, म्हणजे काय मदत करू शकतो, काय सहकार्य करू शकतो जेणेकरून माझ्या जोडीदाराचा त्रास कमी होईल. त्याचबरोबर ती एकमेकांबद्दलचा सन्मान असला पाहिजे. म्हणजे ठीक आहे, तुम्ही घरामध्ये तुमचा काय विषय असेल तो, पण ज्यावेळेस पती आपल्या पत्नीबद्दल बाहेर बोलताना किंवा पत्नी पतीबद्दल बाहेर बोलताना हे आदरार्थीच असलं पाहिजे आणि एकमेकांची प्रचंड काळजी असली पाहिजे. ह्या जर गोष्टी असतील म्हणजे समन्वय असला पाहिजे, प्रेम असलं पाहिजे, विश्वास असला पाहिजे, आदर असला पाहिजे, सन्मान असला पाहिजे आणि काळजी असली पाहिजे. हे जर असेल ना त्या परिवारामध्ये वाद होणार नाहीत. आणि हे बघा, वाद होणार नाहीत असं नाही, वाद होतात, थोडे चुटुकले पुटुकले वाद होतातच. नवरा बायकोमध्ये भांडणं जर झाली नाहीत तरी त्या काय म्हणतात त्यांच्या त्या प्रेमामधला गोडवा त्या भांडणाने वाढत राहतो. त्याच्यामुळे थोडे चुटुपुटुक भांडणं होत राहतात, थोडंसं रागवणं, मग रुसणं, त्याच्यानंतर मग ते लाडीगोडी आणि मग ते रुसवा काढणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर त्या गोष्टी का जर अशा झाल्या तर ते ठीक आहे बाबा, पण नुसते म्हणजे भांडण झालं न त्याच्यानंतर तो राग इतका मनामध्ये, तेच मनामध्ये सतत तेच तेच तेच, त्या गोष्टी असतील तर त्या घातक आहेत. आणि त्याच्यामुळे परत एकदा सांगतो की आपल्या परिवारामध्ये समन्वय, प्रेम, विश्वास, आदर, सन्मान आणि काळजी असली पाहिजे. हे जर नसेल तर ते निर्माण करण्याचा प्रयत्न करा. आणि पती पत्नीनं एकत्र, आता ज्यांना ठीक आहे, तुम्ही आता हा व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ जरी तुम्ही एकमेकांना एकत्र येऊन बघा आणि एकमेकांशी चर्चा करा, विचार करा, कोणाच्याकडे काही कमी वाटलं, काही जास्त वाटलं, एकमेकांशी त्याबद्दल सविस्तर बोला. बऱ्याच वेळा नवरा बायको एकमेकांशी बोलत नाहीत आणि त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम. खरं मी आता एवढं बोलतोय म्हणजे मी काउन्सिलिंग चांगल्या पद्धतीनं करू शकतो, आपण तसंही करू बघू भविष्यकाळामध्ये. पण ठीक आहे, आत्तापर्यंत मी तुम्हाला जे सांगितलं त्याच्याबद्दलचं तुमचं मत काय? आणि दुर्दैवाने अशा घटना घडू नयेत, कारण कोणाचा तरी परिवार उद्ध्वस्त होणं किंवा इतक्या वर्ष काम केलेलं, कष्ट केलेलं, त्रास सहन केलेला अचानकपणे सगळं उद्ध्वस्त होणं ही मनाला वेदना देणाऱ्या गोष्टी आहेत. त्यामुळे कोणाच्याही बाबतीमध्ये असं घडू नये याच्यासाठी आपण अजून काय केलं पाहिजे, तुमचं काय मत आहे? आणि ज्यांच्या मनात काही संशय असेल, काही बाकीच्या गोष्टी असतील, अहंकार असेल, त्यांनी हा व्हिडिओ जरूर बघा आणि त्या गोष्टी मनातनं काढून टाका. आपला परिवार महत्त्वाचा आहे. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.